सध्या जिल्ह्यात शिक्षक सहकारी बँकेमधील अनुकंपा नियुक्तीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. शिक्षक बँकेतील बहुचर्चित असलेल्या अनुकंपा नियुक्ती प्रकरणामध्ये अपूर्ण प्रस्ताव आणि जाणीवपूर्वक भरती नियमांचे उल्लंघन केले असल्याचा ठपका चौकशी अधिकारी तथा सहाय्यक निबंधक स्वाती गुर्दे यांनी ठेवला आहे. सदर अहवाल विभागीय निबंधक यांच्याकडे सादर करण्यात आला असून लवकरच यावर अंतिम निर्णय होणार आहे. शिक्षक सहकारी बँकेने एकवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसच्या संचालक मंडळाच्या बैठकीत ठराव क्रमांक एकवीसच्या अनुषंगाने बँकेची उपविधी, सेवाज्येष्ठतेचे नियम आणि सहकार विभागाचे नियम डावलून बँकेचे अध्यक्ष गोकुलदास राऊत यांनी संगनमत करून बेकायदेशीर अनुकंपा नियुक्त्या केल्या असल्याची तक्रार संचालक मनोज ओळंबेसह इतर नऊ संचालकांनी जिल्हा निबंधक कार्यालयाला केली होती. सदर अनुकंपा नियुक्त्या तात्काळ रद्द कराव्या अशी मागणीही जिल्हा उपनिबंधक कार्यालयाला केली होती. त्यानंतर सहाय्यक निबंधक स्वाती गुर्दे यांच्याकडे सदर प्रकरणाची चौकशी देण्यात आली. चौकशी अधिकारी स्वाती गुर्दे यांनी या प्रकरणी तक्रारकर्ते आणि बँक प्रशासन या दोन्ही बाजूची चौकशी केली. त्यानंतर चार मार्चला अंतिम चौकशी अहवाल दिला आहे. सदर अहवाल विभागीय निबंधक यांच्याकडे अंतिम निर्णयासाठी सादर करण्यात आला आहे. बँकेत एकूण तेवीस पदे रिक्त होती. यामध्ये कनिष्ठ लिपिक दोन आणि शिपाई नऊ पदे रिक्त होती. सदर अहवालामध्ये संध्या वानखडे, वैशाली आखरे आणि विद्या घडेकर यांची सदर पदासाठी शैक्षणिक पात्रता योग्य असल्याचं नमूद आहे. मात्र यातील त्रुटींची कोणती कागदपत्रे आहेत हे बँकेने न सांगता यांची नियुक्ती करता येणार नसल्याचा ठराव घेतला. परंतु गौरव पांडे यांचा प्रस्ताव अपूर्ण असून देखील त्यांना कनिष्ठ पदावर नियुक्ती कशी दिली असा आक्षेप चौकशी अधिकाऱ्यांनी घेतला आहे. ज्यांचे प्रस्ताव अपूर्ण आहे त्यांच्या त्रुटी शोधून त्यांनाही नियुक्ती देणे शक्य असताना बँक प्रशासनाने ते का केले नाही, तशी बँकेची इच्छा नसल्याचं चौकशी अहवालात म्हटले आहे. अनुकंपा नियुक्ती देताना अपूर्ण प्रस्ताव असून देखील गौरव पांडे यांना नियुक्ती देण्याची घाई केली असल्याचं देखील अहवालात सांगण्यात आलं आहे. तसेच संचालक मंडळ दोन हजार पंधरा पासून कार्यरत असताना सदर अनुकंपा नियुक्ती दोन हजार पंधरा पासून सुद्धा देणे शक्य असताना संचालक मंडळाची मुदत संपल्यानंतर अनुकंपा नियुक्ती का दिली असा सवालही अहवालात करण्यात आला आहे. सदर नियुक्ती चुकीच्या पद्धतीने दिली असून निवडक अनुकंपाधारकांना झुकते माप दिले असल्याचा ठपका चौकशी अधिकारी स्वाती गुर्दे यांनी ठेवला आहे. असा अहवाल विभागीय निबंधकाकडे सादर करण्यात आला आहे. लवकरच या प्रकरणी अंतिम निर्णय होणार आहे. शिक्षक बँकेत झालेली बेकायदेशीर अनुकंपा नियुक्ती तात्काळ रद्द व्हावी याकरिता प्रयत्न करणार असल्याचं संचालकांनी सांगितलं आहे.
आमच्या संचालक मंडळ सभा एकवीस अकरा एकवीसच्या या सभेमध्ये आमच्या संचालक मंडळांनी, सत्ताधारी गटांनी नियमबाह्य अनुकंपा भरती केली. सदर भरतीला मी व माझ्यासोबत इतर नऊ संचालकांनी विरोध नोंदवला आणि तरीही आमच्या या संज सत्ताधारी गटांनी ती भरती केली. या भरतीबाबतचे आमचा तक्रार अर्ज आम्ही हा तेरा बाराला माननीय विभाग विभागीय निबंधक यांच्याकडे दिला. माननीय विभागीय निबंधक यांनी स्वातीताई गुडदे यांची चौकशी अधिकारी म्हणून नेमणूक केली. आमच्या तक्रारीमध्ये हे नमूद होतं की कार्य आमचा कार्यकाळ संपल्यामुळे आम्हाला ही भरती करता येत नाही. दुसरी गोष्ट, अनुकंपाबाबत सेवाज्येष्ठता क्रम लावलेला आहे आणि अनुकंपाबाबतचे प्रस्ताव हे अपूर्ण आहेत, त्यामुळे ही सदर भरती नियमबाह्य असल्यामुळे ती रद्द करण्यात यावी अशी विनंती आम्ही स्वातीताई गुड माननीय विभागीय निबंधक यांना केली होती. त्यांनी पण आमच्या याच्या चौकशी अहवालावर, आमच्या तक्रारीवर संपूर्ण चौकशी करून त्यांनी आमचे आक्षेप, आमचे मुद्दे मान्य केले आणि याबाबत त्यांनी स्पष्टपणे उल्लेख केला आहे की प्रस्ताव अपूर्ण आहेत, अनुकंपाबाबत कुठला रेकॉर्ड उपलब्ध नाही, दोन हजार पंधरापासून बँकेने अनुकंपा भरत्या नियुक्त का केल्या नाही अशा प्रकारचे ताशेरे त्यांनी ओढलेले आहेत आणि सदर अहवाल त्यांनी माननीय विभागीय निबंधक यांच्याकडे ठेवलेला आहे. आम्ही याबाबत लवकरच खुलासा करणार आहे आणि ही भरती रद्द व्हावी यासाठी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.